वेळ गेलेली नाहीये. अनिल पडे आपल्या आपण सुद्धा व्यासपीठावर यायचं. सन्माननीय अनिल पडे पुन्हा एकदा सुपर ट्रॅकल ऑन असताना छोटासा खेळाडू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. अशा वेळेस चढाईपटूला माहिती आहे की आपण जर का बाद झालो तर प्रतिस्पर्धी संघाला निश्चितपणे 2 गुण प्राप्त होणार आहेत. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी धोका पत्करत नाहीये. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय. या खेळाडूवर संघाची मदार खांद्यावर असणार आहे, कारण हा जो खेळाडू आहे हा कुठल्याही क्षणी खेळाचं चित्र पलटी करणारा खेळाडू आहे. त्यामुळे एक जबाबदारी काय आहे ही निश्चितपणे या खेळाडूवर अवलंबून असणार आहे. 2-2-2चं क्षेत्ररक्षण असताना साथी खेळाडू मैदानात असताना या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो, ज्यानं 5 नंबरची जर्सी परिधान केली असा चढाईपटू. 15-5 असं गुणफलक आहे मध्यंतराला, म्हणजे 10 गुणांची एक यशस्वी अशी आघाडी घेतली जाते ती या लोवले संघाकडून, यजमान संघाकडून. पुन्हा एकदा आता मात्र अभिषेकला विश्रांती दिली जाते आणि या नवोदित खेळाडूला सुवर्ण संधी दिली जाते. ही रणनीती आहे की ज्या वेळेस आपल्याकडे गुणांची आघाडी असते अशा वेळेस नवोदित खेळाडूंना सुद्धा सुवर्ण संधी देणं गरजेचं आहे. निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेचा स्थिरावतोय, कुठल्याही प्रकारचा धोका पत्करत नाहीये, कारण या खेळाडूला माहिती आहे की कर्णधारांना आपल्यावर विश्वास संपादित केला जातोय. त्यामुळे निदान रेषा पार करून आपल्या प्रांगणात परतोय. पुन्हा एकदा ज्याला 3 नंबरची जर्सी परिधान केली आहे असा चढाईपटू निदान रेषा व्हॅल्यूट करून आपल्या प्रांगणात परतोय. आता मात्र मला वाटतं या ठिकाणी बजर होणार आहे, डुअर डायरेक्ट आहे निश्चितपणे, कारण पहिल्या 2 चढाई निष्फळ झालेल्या आहेत. त्यामुळे आता अभिषेकला एखादं गुणांकन प्राप्त करणं गरजेचं आहे आणि निश्चितपणे अभिषेक त्यात यशस्वी प्रत्येक रेड मध्ये ठरताना आपल्याला बघायला मिळतोय. या ठिकाणी डुअर डायरेक्ट असताना अभिषेक रनिंग अँड टच करण्याचा प्रयत्न केला जातोय. सुपर ट्रॅकला ऑन आहे, बघूया पकड झाली तर निश्चितपणे 2 गुण प्राप्त होणार आहेत. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे, वेळ कमी होत चाललेली आहे. अशा वेळेस रनिंग अँड टच करण्याचा प्रयत्न आहे. अभिषेक मैदानाच्या बाहेर जाणार आहे. बघूया निश्चितपणे 1 गुण प्राप्त होतोय तो या अभिषेक याला, लोवले संघाला. पुन्हा एकदा डुअर डायरेक्ट आहे. अशा वेळेस या ठिकाणी एखादं गुणांकन प्राप्त करणं गरजेचं आहे. पहिल्या 2 चढाया निष्फळ झालेल्या आहेत, त्यामुळे या रेडमध्ये या खेळाडूला एखादं गुणांकन प्राप्त करणं गरजेचं आहे. बघूया रनिंग अँड टच केला जातोय. निश्चितपणे एक छोटासा डिफेंडर पुढे आला होता आणि त्याला रनिंग अँड टच केला जातोय, 1 गुणांक प्राप्त होतोय. पुन्हा एकदा सुपर ट्रॅक ऑन आहे. अशा वेळेस ज्याने 1 नंबरची जर्सी परिधान केली. आता मात्र सामना हळूहळू यजमान संघाच्या बाजूने जाताना बघायला मिळतोय, लोवले पडेवाडीच्या संघाच्या बाजूने जाताना बघायला मिळतोय. कारण गुणांची जर का या ठिकाणी याच्या पुढचा सामना आहे आई निनावी माफ करा, निनावी लोवले वर्सेस तेरे असा होणारा चालू सामना निश्चितपणे. याच्या पुढचा सामना तळवडे वर्सेस रिअल स्पोर्ट्स या दोन संघादरम्यान होणारा सामना आहे. दोन्ही संघांसाठीचा हा दुसरा पुकार आहे. दोन्ही संघांनी तयार राहायचंय. थोडंसं चर्चासत्र होणार आहे की नक्कीच यजमान संघाला माहिती आहे की आपण एक चांगल्या प्रकारची आघाडी घेतली जाते, तर मग आता कुठल्याही प्रकारचा धोका पत्करला जाणार नाहीये यजमान संघाकडून. शेवटची 4 मिनिटं आहेत. गुणफलक आहे 16-6 असं गुणफलक आहे. शेवटची 4 मिनिट, 7 16-7 असं गुणफलक आहे शेवटची 4 मिनिटं असताना, म्हणजे 9 गुणांची भरभक्कम आघाडी आहे शेवटची 4 मिनिटं असताना यजमान संघाच्या बाजूने, लोवले संघाच्या बाजूने. पुन्हा एकदा अभिषेक चढाईसाठी सज्ज होतोय, ज्याचा या सामन्यामध्ये एक मोलाचा वाटा आहे, एक मोलाचा सहभाग आहे असा हा खेळाडू ज्यानं 7 नंबरची जर्सी परिधान केली आहे. आणि थोडासा ताकदीचा वापर सुद्धा या ठिकाणी अभिषेक याच्याकडून केला जातोय. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय. थोडेसे पराभवाचे जे ढग आहेत ते आता मात्र तेरे संघाच्या बाजूने झुकलेले आहेत आणि विजयाच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत त्या नक्कीच लवले संघाच्या बाजूने. पुन्हा एकदा 2-2-1चं क्षेत्ररक्षण असताना पुन्हा एकदा थोडीशी घाई होताना बघायला मिळते आणि 2 गुणांक प्राप्त होत आहेत ते या तेरे संघाच्या बाजूने. पुन्हा एकदा अभिषेक प्रत्येक रेड मध्ये ज्याचा गुण घेण्याचा मानस आहे. आता मात्र अभिषेकला माहिती आहे की बजर झालेला आहे, शेवटची 3 मिनिटं आहेत, लास्ट 3 मिनिट्स रिमेनिंग, शेवटची 3 मिनिटं शिल्लक आहेत. अशा वेळेस बजर झालेला असताना आता मात्र अभिषेक चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय आणि ही एकजूट पहिल्या सत्रापासून करणं गरजेचं आहे. मी सुरुवातीला सांगितलं, जर का अभिषेकला बाद करायचं असेल तर सांघिक पकडीचा नमुना पेश करणं गरजेचं आहे. निश्चितपणे आता सांघिक पकडीचा नमुना पेश केला जातोय, मात्र थोडासा अवधी कमी शिल्लक राहिलेला आहे, त्यामुळे बघूया आता काय होणार आहे. पुन्हा एकदा अभिषेक मैदानाच्या बाहेर आहे आणि केवळ 2 डिफेंडर मैदानात आहेत. आता मात्र सामन्याची रंगत वाढत जाणार आहे निश्चितपणे. 1-1चं क्षेत्ररक्षण आहे, 2 विरुद्ध 1 असं आक्रमण करताना 2 + 2 is equal to 4 point, 4 गुणांची कमाई आहे. आता मात्र सामना रंगतदार अवस्थेत, आता मात्र टाळ्या का वाजत नाहीये असा प्रश्न पडलेला आहे. प्रेक्षकांना विनंती आहे, दोन्ही संघाच्या बाजूने टाळ्या वाजवायच्या आहेत, दोन्ही संघांच्या खेळाडूंना या ठिकाणी प्रतिसाद द्यायचा आहे. पुन्हा एकदा अभिषेक मैदानात येतोय, 7 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू निदान रेषा पार करतोय. वेळाधिकाऱ्यांचं लक्ष आहे, बघूया शेवटचे काही मिनिटांचा खेळ शिल्लक असताना अभिषेक निदान रेषा पार करतो. शेवटची 2 मिनिटं आहेत, वेळाधिकाऱ्यांचा निर्देश येतोय, शेवटची 2 मिनिटं आहेत, 2-2-2चं क्षेत्ररक्षण आहे, हृदयाचे ठोके वाढत चाललेले आहेत. अशा वेळेस बघूया ज्यानं 5 नंबरची जर्सी परिधान केली असा चढाईपटू या खेळाडूने एक जोरदार खेळ करणं गरजेचं आहे. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परतोय. पुन्हा एकदा अभिषेक, आता मात्र अभिषेकच्या थोडीशी मनात भीती असणार आहे, कारण अभिषेकला मागच्या वेळेस डुअर डायरेक्ट वेळेस एक चांगल्या प्रकारची पकड झाली होती, एक सांघिक पकडीचा नमुना पेश केला होता, त्यामुळे अभिषेक आता मात्र सावध होतोय. 7 नंबर जर्सी परिधान केलेला एक भारदस्त शरीरयष्टीचा चढाईपटू एकदा डाव्या बाजूने एकदा उजव्या बाजूने, मात्र निदान रेषेच्या आसपासची खेळी आहे. मध्यरेषेचा स्थिरावतोय, अंदाज घेतोय, एक टाइमपास सत्राचा अवलंब केला जातोय तो अभिषेक याच्याकडून. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परतोय. टाइम आउट घेतो.
पुन्हा एकदा थोडासा काहीतरी कानमंत्र दिला जातो खेळाडूला, ज्यानं 5 नंबरची जर्सी परिधान केली असा चढाईपटू. 2-2-2-1 क्षेत्ररक्षण असताना निदान रेषा पार करतोय, पण शेवटचं 1 मिनिट आहे. आता मात्र सामना सेकंदावर आलेला आणि डुअर डायरेक्ट आहे. अभिषेक मैदानात येताना या ठिकाणी बघायला मिळतोय. दोघांनी पकडायचा प्रयत्न केलेला आहे. उर्वरित 5 जण बघत राहिलेले आहेत. 5 जणांनी सुद्धा जर का हातभार लावला असता तर अभिषेकला निश्चितपणे या ठिकाणी पकड झाली असती. 2 गुण प्राप्त होत आहे. काही सेकंदाचा खेळ शिल्लक आहे. पुढचा तिसरा पुकार आहे प्रियल स्पोर्ट्स वर्सेस तळवडे, आपल्यासाठीचा तिसरा आणि अंतिम पुकार. पुन्हा एकदा काही क्षणांचा खेळ शिल्लक असताना 1 गुणांकन प्राप्त आहे. अशा वेळेस पुन्हा एकदा अभिषेक मैदानात येताना बघायला मिळतोय.